ठाण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशांची मालिका वेग घेताना दिसते आहे. मंगळवारी विक्रम खामकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. तर बुधवारी आणखी एका महत्त्वपूर्ण घडामोडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश केला आहे. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती लाभली. यावेळी नजीब मुल्ला आणि खासदार आनंद परांजपेही उपस्थित होते. नव्याने पक्षात दाखल झालेल्यांचे स्वागत करत उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राजकारण करताना जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार न करता शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा आदर्श ठेवला पाहिजे. सुहास देसाई यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांना ठाण्यात मोठा राजकीय धक्का बसल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The police news bureau, Thane.